श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला सांगणार आहे की कुमकुमार्चन कसं करावं, कोणी करावं, कधी करावं, याची मी आज तुम्हाला सगळी माहिती देणार आहे. कुमकुमार्चन हे माझ्याकडे श्रीयंत्र आहे, मी श्रीयंत्रावरतीच करणार आहे. ज्यांच्याकडे श्रीयंत्र नसेल त्यांनी महालक्ष्मीच्या फोटोवरती, महालक्ष्मीच्या मूर्तीवरती करावं. आणि श्रीयंत्राचं कुमकुमार्चन हे घरातल्या स्त्रीने करावं किंवा दोघी नवरा बायकोंनी केलं तर अतिउत्तम आणि स्त्रीने केलं तरी चालेल. त्याच्या आपण आज श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन कसं करावं याची मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. सर्वप्रथम माझ्याकडे हे श्रीयंत्र आहे, मी याला एका ताम्हणामध्ये घेतलं आहे. आता मी याचा अभिषेक कसा करणार आहे तुम्हाला सांगते. अभिषेकसाठी मी घेतलं आहे थोडंसं दूध, पाणी पण मी सोबतच घेऊन ठेवलं आहे, कारण अभिषेक करताना आपल्याला दुधाचा अभिषेक करायचा आहे, त्याच्यानंतर पाण्याचा. आता हे दुधाचा अभिषेक करताना तुम्हाला जर महानिर्वाण मंत्र येत असेल तर तो म्हणावा, किंवा अगदी तो मंत्र तुमचा पाठ नसेल तर तुम्ही आपल्या कुलदेवतेचं स्मरण करताना यंत्रावरती अभिषेक करू शकतात. किंवा ओम महालक्ष्मी नमा, ओम सरस्वती नमा, जो तुमचा देवीचा मंत्र घ्यायचा किंवा कुलदेवतेचं स्मरण करता करताना लक्ष द्या. तर माझा महानिर्वाण मंत्र पाठ आहे, त्याच्यामुळे मी महानिर्वाण मंत्र म्हणताना अभिषेकाला सुरुवात करते. ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, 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 ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. आता मी अभिषेक केला आहे. मी आता स्वच्छ पाण्याने अभिषेक करणार आहे. ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, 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 ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. तर माझा अभिषेक झालेला आहे. तर मी श्रीयंत्राला दुसऱ्या ताम्हणामध्ये ठेवते. अशा प्रकारे मी श्रीयंत्राला दुसऱ्या ताम्हणामध्ये घेतलं आहे, त्याला फुलांनी सजवलं आहे. अभिषेक झाल्यानंतर सर्वप्रथम श्रीयंत्राला लाल कलरचं फूल व्हायचं. तुमच्याकडे लाल कलरचं फूल नसेल तर <clears throat> मी गुलाबाच्या फुलांच्या पाकळ्या वाहते आहे.
विच्चे, ओम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम क्लीम चा. आता आपण कुंकुमार्चनाला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले कुंकुमार्चन करताना एका वाटीमध्ये असं कुंकू घ्यायचं आणि कुंकुमार्चन करताना आपल्याला ह्या तीन बोटांचा उपयोग करायचा आहे. हे बघा, ही तीन बोटं, ह्या बोटांनीच आपल्याला कुंकुमार्चन करायचं. आता कुंकुमार्चन करताना महालक्ष्मी अष्टकम अकरा वेळेस म्हणायचं आहे. श्री सुक्तम अकरा वेळेस म्हटलं तरी चालेल, एक वेळेस म्हटलं तरी चालेल. समजा जर तुमचं श्री सुक्तम पाठ नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून द्या आणि तुमचा कुंकुमार्चन करणं तुमचं चालू राहू द्या. आणि महालक्ष्मी अष्टकम पाठ पाठ नसेल ते पण यूट्यूबला अवेलेबल आहे, ते तुम्ही करू शकता. मी आता अगोदर श्री सुक्तम म्हणणार आहे आणि मी अभि कुंकुमार्चनाला सुरुवात करणार आहे. बघा, असं ह्या तीन बोटामध्ये मी असं या तीन बोटामध्ये, हां बघा, तीन बोटांमध्ये मी हे कुंकुम घेतलं आहे आणि मी आता श्रीसुक्ताचं पठण करायला सुरुवात करते. श्री गणेशाय नमः. प्रस्ताव रुचा हिरण्यवर्णादि संस्कृत पंधरा पढा करते चार ऋषी त्यांना जाना आनंद कर्दम इंदिरासुत क्लिचित भावे याते नमुनी या देवता कथिल्या दोन अग्नि श्री नम नमितोतया अष्टुपुष्ट छंदया सुक्ता. नमो हे बीज श्रीं नमो नमो शक्ती सदा बीज ह्रीं जाना कालिका नमो क्लीं कील जपू येथे श्री ह्रीं क्लीं होम मंत्र ही घृतयुक्ताहून देहू पंधराची दिनी शुद्ध सत्व सद् योगी उद्यमी यत्ने जो करी तना तयाहुनी पडावे हे श्री सुक्त जाधन कामना. हरि ओम सुवर्ण सारिका रंग हिरवा शालू शोभितो गड्या मोत्यांच्या चिया माला चंद बिबासम श्रीमुख तथास्तु इथं शुभम भव. आता माझं श्रीसुक्ताचं पठण झालं आहे. मी श्रीसुक्त एकच वेळा म्हणणार आहे. आता मी महालक्ष्मी अष्टकम म्हणणार आहे आणि परत कुंकुमार्चना सुरू करतो. नमस्ते महापा महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमस्तुते. नमस्ते गरुडारूढे कोलासुर भयंकरी कुमारी वैष्णवी ब्रह्मा महालक्ष्मी नमस्तुते. सर्ववदने सर्ववर्धे सर्वदुष्ट भयंकरी सर्वदुःखे देवी महालक्ष्मी नमस्तुते. सिद्धी बुद्धी देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी मंत्रमुदे सदा देवी महालक्ष्मी नमस्तुते. आद्यंतरहिते देवी आद्यशक्ती महेश्वरी योग संभुते योग गजे योग संभुते महालक्ष्मी नमस्तुते. स्थूललक्ष्मी स्थूल महारौद्रे महाशक्ती महादुरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमस्तुते. पद्मनास्थिते देवी परमब्रह्मस्वरूपिणी परमेश्वरी जगतमाता महालक्ष्मी नमस्तुते. श्वेतांबरे देवी नानालंकार भूषित जगस्थिते जगन्माता महालक्ष्मी नमस्तुते. आता अशा प्रकारे मी महालक्ष्मी अष्टकम अकरा वेळेस माझं पठण करून झालं आहे. आता ओम सर्वमंगलम मांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबकं गौरी नारायणी नमस्तुते. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आता कुंकुमार्चन कधी करावं? कुंकुमार्चन हे तुम्ही मंगळवारी करू शकता, शुक्रवारी करू शकतात, पौर्णिमेला करू शकतात. तुम्ही आपले जी दिवाळीला आपण महालक्ष्मी पूजन करतो त्या दिवशी करू शकता. तुम्ही पंचमी, अष्टमी, सप्तमी, नवमी, अष्टमीला पण करू शकतात. कुंकुमार्चन केल्यानंतर हे असंच राहू द्यायचं आणि दुसऱ्या दिवशी तुमचं श्रीयंत्र उचलून आपल्या जागे नेहमीच्या ठिकाणी ठेवायचं आणि हे जे कुंकू आहे ते एका डबीमध्ये भरून ठेवायचं आणि हे कुंकू परत देवाला वाहायचं नाही. हे कुंकू एका डबीमध्ये भरून ठेवल्यानंतर तुम्ही कोणत्याही चांगल्या कामासाठी जाता बाहेर जाताना किंवा कोणतंही शुभ कार्य करण्यासाठी तुम्ही जात आहे किंवा नवीन व्यवसाय चालू करताय त्यासाठी जाताना तुमच्या कपाळी लावून जायचं किंवा तुमच्या माता भगिनी किंवा ज्या तुमच्या घरी तुमच्या मैत्रिणी येणार असेल तुम्ही त्यांना देवीचा आशीर्वाद म्हणूनही कुंकू थोडं तुम्ही देऊ शकतात, पण हे कुंकू परत देवाला वापरायचं नाही. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.